नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart स्टडीवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच गट क्रमांक 13चा गडचिरोली जिल्ह्याचा आपला SRPFचा पेपर चालू आहे. तर हा पेपर 26/6/2022 साली झालेला आहे. तर याचे या अगोदर आपण दोन भाग पाहिले होते, ज्यामध्ये प्रत्येकी 25 याप्रमाणे आपण 50 प्रश्न या अगोदर कव्हर केलेले आहेत. ते देखील भाग तुम्ही पाहून घ्या. त्याचप्रमाणे याचा आज आपण भाग 3 पाहणार आहोत, ज्यामध्ये देखील आपण पुढचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न पाहणार आहोत, जे की गणित व बुद्धिमत्तेशी संबंधित आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व जे कोणी तुमचे मित्र पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या भाग 3 मधील प्रश्न पहिला. तर 50व्या प्रश्नापर्यंत आपण पाहिले होते प्रश्न. तर आता प्रश्न 51 पासून ते 75 पर्यंत आपण या भागामध्ये आता कव्हर करणार आहोत. तर आता प्रश्न क्रमांक 51 येथे दिलेला आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता काय दिलेलं आहे, तर वजा 3 एक्स वर्ग आणि गुणिले वजा 4 एक्स वाय, म्हणजे इथे गुणाकार दिलेला आहे. तर आता वजा गुणिले वजा, इथे दोन्हीकडे वजा चिन्ह आहे, तर वजा गुणिले वजा काय असतं, तर वजा गुणिले वजा हे अधिक असतं, म्हणजे हे ह्याचा आन्सर अधिक म्हणजे पाहिजे. म्हणजे 4 गुणिले 3 केलं तर काय होईल, तर 12 येईल. आणि एक्स वर्ग गुणिले एक्स जर केलं तर काय होतं, एक्स घन येईल आणि हे वायला वाय, म्हणजे अधिक 12 एक्स घन वाय हे याचं ॲन्सर असणार आहे. तर कशामध्ये दिले, तर ऑप्शन ब मध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता अधिक 12 एक्स घन वाय तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 52 काय दिलेला आहे, एका आयताची लांबी दुप्पट केली तर क्षेत्रफळात कितीने फरक पडेल. म्हणजे आता समजा हा आयत आहे, तर ह्याची ही लांबी असते आणि ही रुंदी असते, मग ही लेंथ म्हणतो आपण. तर ती जर दुप्पट केली, मग ही एल आहे तिथे जर 2 एल केली तर क्षेत्रफळ काय असतं आयताचं, लांबी गुणिले रुंदी, म्हणजे इथे जर केलं तर बी गुणिले एल हे क्षेत्रफळ असतं, पण इथे काय 2 एल आहे, म्हणजे फक्त काय होणार बी गुणिले एल गुणिले 2 होणार, म्हणजे फक्त काय इथे 2चा, म्हणजे इथे फक्त डबल होणार, म्हणजे क्षेत्रफळ पण डबल होईल. म्हणजे एका आयताची जर तुम्ही लांबी जर दुप्पट केली तर त्याचं क्षेत्रफळ काय होणार आहे, तर ते देखील दुप्पट होणार आहे. म्हणजे ऑप्शन अ जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. म्हणजे आपण काय करतो, आयताची जर लांबी दुप्पट केली तर त्याचे क्षेत्रफळ देखील डबल होते, हे देखील लक्षात ठेवा. अ जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, समीकरण सोडवा. तर इथे काय दिले समीकरण, यम वजा 5 बरोबर 4, तर यम बरोबर किती, तर साधं सिंपल आहे. तर आता हे वजा 5 आहे, तर तिकडे गेल्यावर काय होणार आहे, अधिक 5 होणार आहे, म्हणजे यम बरोबर 4 अधिक 5 होणार आहे. तर 4 आणि 5 किती होईल, तर ते 9 येईल, म्हणजे ऑप्शन ब मध्ये दिलं आहे. हे साधं गणित होतं मित्रांनो, म्हणजे 9 जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, 4x अधिक 1/2 बरोबर 9/2 असेल तर x बरोबर आपल्याला काढायचं आहे. तर आता इथे 4x अधिक 1/2 बरोबर 9/2 दिलेलं आहे, म्हणजे एक समीकरण दिले, त्यावरून आपल्याला x ची किंमत काढायची आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता काय, तर काय दिलेलं आहे 4x अधिक 1/2 बरोबर 9/2 दिलेलं आहे. तर आता हे ते अधिक 1/2 आहे, तर तिकडे गेल्यावर काय होणार आहे 9/2 वजा 1/2 येईल. म्हणजे 4x बरोबर 9/2 वजा 1/2, छेद समान असल्यामुळे डायरेक्ट वजाबाकी होईल. 9 मधून 1 गेले किती राहिले 8, म्हणजे हे 8 आणि भागिले 2ला 2, बे एके बे, बे चोक 8, म्हणजे 4x बरोबर 4 आलं. x बरोबर काय होईल, हे 4ला 4 कट होईल, x बरोबर काय होईल तर 1 राहील. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर x ची किंमत काढायची होती, तर ती किंमत किती येईल तर ती 1 येईल. तर ते पर्याय क्रमांक 1 मध्येच दिलेलं आहे, तेच आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 55, सॉरी इथे दिलेला आहे. तर इथे देखील समीकरण दिलेलं आहे. काय दिलेलं आहे 3x वजा 11y, यामधून वजा 17x अधिक 13y हे कंसामध्ये आहे. म्हणजे आता ह्या बाहेर वजा चिन्ह आहे आणि कंसाच्या आत 1 दिलेलं आहे. तर आता हे वजाना आत जर गुणलं तर ते चिन्ह दोन्ही वजा होणार आहेत. तर कसं सॉल्व्ह करतो आपण हे, तर आता इथे तुम्ही पाहू शकता समीकरण काय दिले आहे 3x वजा 11y आणि त्याच्यामधून वजा काय करायचं आहे 17x अधिक 13y हे कंसात आहे. तर आता हे 3x वजा 11yला 3x वजा 11y, तर ह्या वजान जर आत गुणलं तर ह्या दोघांचे चिन्ह अधिक आहे, म्हणजे हे काय होणार वजा 17x होईल आणि हे वजा 13y होईल. म्हणजे आता वजा 17मधून अधिक 3 गेले, राहिले किती वजा 14x राहिले आणि वजा 11 आणि वजा 13 किती होईल, या दोघांची बेरीज होईल ती 24, म्हणजे वजा 24y येईल. तर ह्यातून जर आपण ह्या दोन्हीतून काय कॉमन निघते तर ते 2 कॉमन निघतं. म्हणजे वजा 2 जर आपण कॉमन काढलं तर कंसामध्ये काय 14 भागिले 2 म्हणजे किती 7x आणि 24 भागिले 2 म्हणजे किती 12, म्हणजे 7x आणि आतलं चिन्ह काय होईल अधिक होईल, कारण आपण वजा 2 बाहेर काढलेला आहे. म्हणजे वजा 2 कंसात 7x अधिक 12y हे आपलं ॲन्सर असेल. तर कशामध्ये दिले ते, तर ते पर्याय क्रमांक 4 मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. म्हणजे याचा आन्सर काय असेल तर वजा 2 कंसात 7x अधिक 12y. पुढील प्रश्न, राकेशचे वय सानियाच्या वयापेक्षा 5 वर्षांनी कमी आहे. त्यांच्या वयाची बेरीज जर 27 वर्ष आहे तर प्रत्येकाचे वय किती आपल्याला काढायचं आहे. म्हणजे राकेशचे वय काय दिले सानियाच्या वयापेक्षा 5 वर्षांनी कमी दिलेलं आहे आणि दोघांच्या वयाची बेरीज पण 27 वर्ष आहे असं दिलेलं आहे. तर आपल्याला आता दोघांचे वय काढायचं आहे, राकेश आणि सानियाचं वय. तर आता इथे काय करावं लागेल तर आता आपल्याला सानियाचे वय आता x मानावं लागेल. म्हणजे सानियाचे वय आपण इथे x मानू.
मग काय राकेशचे वय सानियापेक्षा काय 5ने कमी आहे. म्हणजे सानियाचं वय जर एक्स असेल तर राकेशचं वय त्याच्यापेक्षा 5ने कमी, म्हणजे काय आलं तर एक्स वजा 5 हे राकेशचं वय होईल. आता दोघांच्या वयाची बेरीज काय दिलेली आहे 27 दिलेली आहे. म्हणजे हे एक्स कोणाचं सानियाचं वय अधिक राकेशचं वय एक्स वजा 5 बरोबर किती दिलेलं आहे 27 दिलेलं आहे. एक्स आणि एक्स 2 एक्स होईल आणि ते वजा 5 तिकडे गेल्यावर 27 अधिक 5 होईल म्हणजे 32 झालं ते. म्हणजे 2 एक्स बरोबर काय झालं तर 32, म्हणजे एक्स बरोबर काय होईल तर 32 भागिले 2 म्हणजे किती आलं तर 16. म्हणजे 16 हे काय आलं तर ते सानियाचं वय येईल. मग राकेशचं वय काय आहे सानियाच्या पेक्षा 5ने कमी, म्हणजे 16 वजा 5 केलं तर काय येतं 11 वर्ष येईल. म्हणजे 11 वर्ष हे कोणाचं वय आलं तर राकेशचं वय आलं. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर सानियाचं वय 11 आणि सॉरी सानियाचं वय 16 आणि राकेशचे वय 11, ते आपलं आन्सर असणार आहे 16 आणि 11. तर इथे तुम्ही पाहू शकता ऑप्शन 1 मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, तर आता इथे देखील समीकरण दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता 4 कंसात x अधिक 12 बरोबर 8, तर x बरोबर किती आपल्याला काढायचं आहे. तर आता हे कसं सॉल्व्ह करतो आपण, तर इथे जर तुम्ही पाहिलं तर हे 4 इथे गुणाकारात आहे, तिकडे गेल्यावर काय होईल भागाकारात जाईल. म्हणजे x अधिक 12 बरोबर 8 भागिले 4 किती होईल तर ते 4 1 4, 4 2 8, म्हणजे x अधिक 12 बरोबर काय आलं 8 भागिले 4 म्हणजे 2 आलं. एक्स बरोबर काय होईल हे अधिक 12 आहे तर तिकडे काय होईल 2 वजा 12 होईल. म्हणजे 2 मधून जर 12 गेले राहतात किती, म्हणजे 12 चिन्ह मोठा असल्यामुळे 2 मधून 12 गेले तर ते वजा 10 राहतील. म्हणजे ऑप्शन ब मध्ये दिलेला आहे. तर एक्स ही किंमत काय असेल तर वजा 10, ऑप्शन ब. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 58. तर इथे देखील काय दिलेलं आहे हे आता इथे म्हणजे खालीलपैकी कोणत्या पदावलीची किंमत 37 आहे आपल्याला ओळखायची आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं अ मध्ये काय दिलेलं आहे 10 गुणिले 3 अधिक कंसात 5 अधिक 2. तर आता 10 त्रिक किती 30 अधिक 5, 5 आणि 2 किती 7, म्हणजे 30 अधिक 7. तर इथे किती येतं तर ते 37 येतं. तर इथे अ मध्येच आपल्याला इथे आन्सर मिळून जाईल मित्रांनो, कारण 30 अधिक 7 केलं तर डायरेक्ट सरळ दिलेलं आहे तिथे. इथे जर केलं तर 10 चौक 40 अधिक 5 45 वजा 3 हे 42 येतं, हे 8 चौक 32 आणि 3 हे 35 येतं, हे 9 त्रिक 27 आणि 2 29 येतं. म्हणजे ऑप्शन अ मध्ये दिले तेच आपलं आन्सर असणार आहे. 10 गुणिले 3 अधिक 5 अधिक 2 याची किंमत 37 असणार आहे, ऑप्शन अ. पुढील प्रश्न पाहूयात. 7 किलोग्रॅम कांदे 140 रुपयांना असतील तर 12 किलोग्रॅम कांदे किती रुपयांना मिळतील? म्हणजे 7 किलोची किंमत किती दिली आहे 140 दिली आहे. मग एक कांदा काय असेल, एका कांद्याची किंमत 140 भागिले 7 म्हणजे 7 1 7, 7 2 14, 7 0 0 म्हणजे 1 किलो कांद्याची किंमत 20 असेल. 12 किलोची कांद्याची किंमत काय असणार आहे? 12 गुणिले 20 म्हणजे 12 गुणिले 20 जर केलं तर किती येतं? 240. म्हणजे ऑप्शन ड मध्ये दिलेला आहे. म्हणजे 12 किलो कांद्याची किंमत किती असेल तर ती 240 रुपये असेल. पुढील प्रश्न पाहूयात. 4200 रुपये मुद्दलाची द सा द से म्हणजे दर साल दर शेकडा 7% या दराने 3 वर्षाची रास किती होईल? तर आता इथे मुद्दल दिलेला आहे तुम्हाला, त्याप्रमाणे दर दिलेला आहे 7% आणि 3 वर्ष काळ दिलेला आहे. तर त्यावरून आपल्याला काय काढू शकतो आपण? सरळ व्याज काढू शकतो. आणि रास बरोबर काय असतं? मुद्दल अधिक व्याज. म्हणजे मुद्दलेमध्ये जर आपण ते सरळ व्याज ॲड केलं तर आपल्याला रास मिळून जाईल. तर कसं काढतो आपण हे? तर इथे तुम्ही पाहू शकता मुद्दल किती दिलेली आहे? 4200 रुपये. दर किती आहे? 7% आणि काळ किती आहे? 3 वर्ष आहे. सरळ व्याज बरोबर काय असतं? मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. मुद्दल आहे 4200, दर आहे 7, काळ आहे 3 भागिले 100. 2 शून्याला 2 शून्य गेले, राहिलं काय? 42 गुणिले 7 गुणिले 3. यांचा जर गुणाकार केला 7 त्रिक 21 येतं, 21 गुणिले 42 केल्यावर किती येतं? 882. म्हणजे 882 हे काय आलं आपलं? सरळ व्याज आलं. म्हणजे रास बरोबर काय असतं? मुद्दल अधिक सरळ व्याज. मुद्दल आहे 4200 आणि आत्ताच सरळ व्याज आपण काढले 882. यांची जर बेरीज केली तर किती येते? तर ती 5082 येईल. तर तीच आपल्याला काढायची होती. म्हणजे रास किती होईल हे विचारलेलं, मुद्दल अधिक व्याज म्हणजे 5082 हे आपलं ॲन्सर असेल. तर ते पर्याय क्रमांक 1 मध्येच दिलेलं आहे 5082. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 61 काय दिलेला आहे? 50 अधिक 1 कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये 50 वजा 1 दिलेला आहे, तर बरोबर किती? तर 50 अधिक 1 किती येतं? 51 आणि 50 वजा 1 किती येतं? 49. म्हणजे इथे काय करायचं आपल्याला? म्हणजे 51 गुणिले 49 करायचं आहे. तर इथे जर तुम्ही जर साधी ट्रिक लावली तर इथे एकक स्थानी किती आहे? 9. 9 गुणिले 1 केल्यावर काय येतं? एकक स्थानी, एकक स्थानी 9 आलं पाहिजे. तर पर्यायामध्ये तुम्ही जर पाहिलं तर कुठं 9 दिसते तुम्हाला? ऑप्शन ड मध्ये दिसत आहे. हे संपूर्ण गुणाकार करायला सुद्धा तुम्हाला गरज नाही. म्हणजे 2499 हे जर तुम्ही गुणाकार करून पाहिलं तर 51 गुणिले 49 हे 2499 येईल. म्हणजे ऑप्शन ड मध्ये दिले ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, 4/5 मध्ये किती मिळवल्यास 5/4 येईल? म्हणजे 5/4 येईल आपल्याला काढायचं आहे. मी किती मिळवल्यास 5/4 येईल असं विचारले. तर इथे आपण काय करायचं, तर किती मिळवायचं आहे त्याला आपण एक्स मानायचं. म्हणजे 4/5 मध्ये जर एक्स मिळवले तर 5/4 येईल असं आपण मानू. म्हणजे 4/5 अधिक एक्स बरोबर 5/4, म्हणजे एक्स बरोबर काय होईल? 5/4 मधून हे 4/5 हे वजा होईल. आता हे जे छेद समान नाही तर आपण छेद समान करण्यासाठी काय करू? तिरकस गुणाकार करतो. म्हणजे 5 5 25, वजाला वजा, 4 चौक 16 आणि 5 चौक 20, म्हणजे 25 वजा 16 भागिले 20, 25 मधून 16 गेले किती राहिले तर 9 राहिले आणि छेदाला 20, म्हणजे 9/20 हे काय असेल तर ते एक्सची किंमत असेल. म्हणजे 9/20 आणि 4/5 यांची जर बेरीज केली तर त्याचा आन्सर काय येतं 5/4 येईल. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर 4/5 मध्ये 9/20 मिळवावे लागेल तेव्हाच त्याचा आन्सर 5/4 येईल. पुढील प्रश्न पाहूयात. रफिक व महेश यांनी प्रत्येकी 40,000 व 60,000 रुपये गुंतवले व एक व्यवसाय चालू केला. प्रत्येकी त्यांनी 40 आणि 60,000 गुंतवून एक व्यवसाय चालू केला आहे रफिक व महेश यांनी. त्यांना 30% नफा झाला, म्हणजे जेवढी त्यांनी रक्कम गुंतवली आहे तर त्या रकमेच्या 30% त्यांना नफा झाला आहे. तर त्या प्रत्येकाला किती नफा मिळाला, म्हणजे रफिकला किती मिळाला व महेशला किती मिळाला, तर हे आपल्या गुणोत्तर प्रमाणावरचं गणित आहे. तर कसं सॉल्व्ह करतो आपण, तर आता इथे तुम्ही पाहू शकता. तर आता गणितामध्ये दिल्याप्रमाणे रफिक आणि महेश दोघांनी प्रत्येकी किती, रफिकने 40,000 आणि महेशने 60,000. हे 4 शून्याला ह्या 4 शून्य कट झाल्या, राहिलं काय 4 आणि 6. ह्याला परत जर आपण बारीक केलं गुणोत्तर, हे 2:3 दोघाचं गुंतवणुकीचं गुणोत्तर येतं दोघाचं, रफिकचं 2 आणि महेशचं 3. आता दोघांना काय एकूण रकमेच्या 30% नफा झालेला आहे. एकूण रक्कम किती, महेशची 60,000 आणि रफिकची 40,000, म्हणजे एकूण रक्कम 1 लाख झाली. तर नफा बरोबर काय, 1 लाखाच्या ह्या 30% नफा झाला आहे, म्हणजे गुणवले 30 भागिले 100, 3 शून्याला ह्या 3 शून्य गेल्या, मग राहिलं काय 1000 गुणवले 3, म्हणजे का सॉरी ती 10,000 इथली 1 शून्य गेली, इथले 2 गेल्या, म्हणजे 1000 गुणवले 3 राहिलं, मग 10,000 गुणवले 3 राहिलं म्हणजे 30,000 येईल. 1 लाखाच्या 30% किती 30,000 आलं, म्हणजे दोघांना एवढा नफा झालेला आहे. मग रफिकचा वाटा काय असणार आहे, आता दोघांचं गुणोत्तर किती 2 असते नाही, 2 अधिक 3 किती 5, म्हणजे 5 पैकी 2, म्हणजे 2/5 हा रफिकचा वाटा असणार आहे. कितीच्या 30,000 एवढं नफा झाला आहे म्हणून, म्हणजे 30,000च्या 2/5 जर केलं तर 5 एके 5, 5 सक्क 30 आणि पुढचे 3 शून्याला 3 शून्य, म्हणजे 6 3 6 2 किती 12,000 रुपये हा कोणाला रफिकचा नफा असेल. त्याप्रमाणे महेशचा वाटा किती आहे 5 पैकी 3, म्हणजे 3/5 हे 30,000च्या, हे काय महेशचा वाटा आहे. 5 एके 5 इथे देखील 5 सक्क 30 म्हणजे 6,000 आलं, आणि 6,000 गुणिले 3 केलं तर किती 18,000, म्हणजे रफिकचा वाटा 12,000 असेल आणि महेशचा वाटा किती असेल तर नफ्यातील 18,000 रुपये असेल. म्हणजेच आपला आन्सर काय असेल तर ऑप्शन 1 मध्ये दिलेला आहे 12,000 रुपये रफिकचा आणि 18,000 रुपये महेशचा वाटा असेल नफ्यातील. पुढील प्रश्न, एका वर्तुळाचा परिघ 176 सेंटीमीटर असेल तर त्याची त्रिज्या किती? म्हणजे आता इथे परिघ दिलेला आहे 2 पाय आर परिघ असतो वर्तुळाचा, बरोबर 176 दिले, तर त्यावरून आपल्याला त्रिज्या काढायची आहे. तर आता वर्तुळाचा परिघ बरोबर काय असतं, 2 पाय आर हे सूत्र असतं. तर ते परिघ किती दिला आहे, 176 सेंटीमीटर दिलेला आहे. म्हणजे आर बरोबर काय होईल, तर 176ला हे 2 पाय तिकडे भागाकारात जाईल. 176 पायची किंमत 22 7 असते, म्हणून ते छेदातलं 7 इकडे गुणाकारात जाईल आणि खाली 22ला 22 आणि हे 2ला 2. तर इथे जर तुम्ही भाग घालवला तर 2 न घालवला तर हे 88 दोन्ही 176, 22 एके 22, 22 चौक 88, राहिलं काय 7 गुणिले 4 म्हणजे किती राहिलं 28. म्हणजे आरची किंमत किती येईल तर ती 28 सेंटीमीटर ही त्रिज्या असेल त्या वर्तुळाची. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर इथे अ मध्ये दिलेलं आहे तेच आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. रिया, सिया व सायलीने 30 रुपये, 70 रुपये व 50 रुपये दिले. मी त्यात 150 रुपये घातले आणि कागद आणून भेट कार्ड त्याचे बनवले व ते विकून 600 रुपये मिळवले, तर आम्हाला एकूण नफा किती झाला? तर आता यांची गुंतवणूक किती आहे, रिया, सिया व सायलीने प्रत्येकी म्हणजे 30, 70 आणि 50 यांची जर बेरीज केली तर 30, 70 आणि 30, 50 आणि 50 किती 150 येते ही बेरीज. आणि मी त्यात 150 रुपये दिलीत, मग हे 150 आणि हे 150 किती झाली गुंतवणूक एकूण, तर एकूण गुंतवणूक झाली 300 रुपये. आता 300 रुपयाचे कागद आणून त्यांनी भेट कार्ड बनवले व ते विकून त्यांना 600 रुपये मिळाले. म्हणजे 300 रुपये म्हणजे गुंतवले आणि मिळाले 600, म्हणजे इथे सरळच आहे, 600मधून 300 गेले, राहिले किती 300 रुपये. त्यांना काय झाला असणार आहे, नफा झालेला असणार आहे, फायदा झालेला असणार आहे. म्हणजे ऑप्शन ब मध्येच दिलेला आहे, डायरेक्ट तोंडी निघेल याचा आन्सर ब जे आहे ते आपलं आन्सर असेल 300 रुपये. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 66 काय दिलेला आहे, 600 रुपयेमध्ये 15 पेंड्या कडबा मिळतो, तर 1280 रुपयामध्ये किती पेंड्या कडबा मिळेल? म्हणजे 600ला 15 तर 1280ला किती, तर कसं काढतो आपण हे, तर आता इथे तुम्ही पाहू शकता 600 रुपयामध्ये 15 पेंड्या कडबा आहे, तर 1280ला आपण एक्स मानू. तर यांचा तिरकस गुणाकार केला तर 600 गुणिले एक्स बरोबर काय 15 गुणिले हे 1280 होईल. म्हणजे एक्स बरोबर काय होईल, हे 600 तिकडे भागाकारात जाईल, म्हणजे 1280 गुणिले 15 भागिले 600 होईल. शून्याला शून्य गेले, 15 एके 15, 15 चौक 60 आणि 128 भागिले 4 जर केलं तर 4 त्रिकोण 12 आणि 4 दोन्ही 8, म्हणजे 32 याचं ॲन्सर येईल. म्हणजे 600 रुपयाला 15 पेंड्या असतील तर 1280 रुपयाला किती पेंड्या असतील, तर त्या 32 पेंड्या असतील. म्हणजे आपला ॲन्सर काय असेल तर 1280 रुपयामध्ये किती पेंड्या कडबा मिळेल, तर 32 पेंड्या इतका कडबा मिळेल. पुढील प्रश्न पाहूयात.
तर इथे सोडवायचं आहे वजा 96 भागिले 16. तर आता इथे सरळ भागाकार दिलेला आहे, 16 एके 16, 16 संक 96, पण इथे वजा चिन्ह दिले म्हणून ह्याचा आन्सर काय असणार आहे तर वजा 6 असेल. चिन्ह तेवढं बघायचं, ऑप्शन ब जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 68 काय दिलेला आहे? प्रतल निश्चित करण्यासाठी कमीत कमी किती बिंदूची आवश्यकता असते? तर आता रेषा आणि प्रतल ह्यामध्ये तुम्हाला फरक पाहिजे. म्हणजे रेषा आपण कशी काढू शकतो? दोन बिंदू जर माहीत असेल तर आपण रेषा काढू शकतो, पण प्रतल जर निश्चित करायचं असेल तर आपल्याला एकूण ही दोन बिंदू, एक रेषा आणि एक तिसरा बिंदू लागतो. म्हणजे इथून ह्या बिंदूला आणि ह्या बिंदूला आपण जोडू शकतो, म्हणजे हे प्रतल तयार होतं. प्रतल निश्चित करण्यासाठी कमीत कमी आपल्याला 3 बिंदू आवश्यकता असते. तर प्रतलबद्दल थोडी आपण इथे माहिती पाहूया. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, तर प्रतल निश्चित करण्यासाठी काय कशाची जरुरी असते, तर 3 नैक रेषीय बिंदूची आपल्याला आवश्यकता असते, किंवा एक रेषा आणि तिच्या बाहेरील एक बिंदू, म्हणजे ही रेषा आणि तिच्या बाहेरील एक बिंदू, किंवा असे 1 2 3 बिंदू आणि दोन एकमेकी छेदणाऱ्या रेषा, म्हणजे अशी एक रेष किंवा अशी एक रेष, दोन रेषा एकमेकींना छेदणाऱ्या असतील, किंवा दोन समांतर रेषा. प्रतलाचा विस्तार प्रत्यक्षात अमर्याद असला तरी रेखाचित्रात निर्देशित करताना ते समांतरभुज चौकोन किंवा अन्य प्रतलीय आकृतीने दर्शवण्याची प्रथा आहे. म्हणजे प्रतलाला आपण समांतरभुज चौकोन किंवा कोणत्याही प्रतलीय आकृतीने दर्शवण्याची प्रथा आहे. म्हणजे ह्यातून एक निश्चित झालं की एकूण 3 नैकरेषीय बिंदूची आवश्यकता असते प्रतल निश्चित करण्यासाठी. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर इथे कन्फ्यूज होऊ नका, रेषा काढण्यासाठी 2 बिंदू लागतात पण प्रतलासाठी 3 लागतात. म्हणजे ऑप्शन क जे आहे ते आपलं आन्सर असेल 3. पुढील प्रश्न, वजा 8 वजा वजा 3. आता इथे वजा वजाचा गुणाकार आहे, वजा वजाचा गुणाकार काय होतो, अधिक होतो. म्हणजे हे अधिक 8 आणि हे अधिक 3 काय होणार, 8 आणि 3 11 येईल. तर 11 कशामध्ये दिले, ऑप्शन 1 मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं आन्सर असेल. चिन्हावर तेवढं लक्ष ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 70, वजा 1000 चे घनमूळ किती? तर हा फसवण्यासाठी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. कोणत्याही संख्येचं घनमूळ म्हणजे चिन्ह जे असेल तेच ते वजामध्येच आलं पाहिजे. आता इथे जर अधिक 1000 असतं तर ते 10 आलं असतं, घनमूळ असेल तर म्हणजे घातांक घनमुळाचं किती 3 असतो. पण वर्गमूळ जर काढायला सांगितलं असतं तर ह्याचं किती आलं असतं, तर ते 10 आणि वजा 10 दोन्ही पण येऊ शकतो वर्गमूळ, पण घनमूळ हे नेहमी वजामध्येच येतं. म्हणजे वजा 1000चं घनमूळ काय असणार आहे तर ते वजा 10 असेल. म्हणजे ऑप्शन क जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. एका रकमेचे दसा दसे 12.5% दराने किती वर्षात दाम दुप्पट होईल? तर आता ह्याची एक शॉर्ट ट्रिक तुम्हाला सांगतो. जेव्हा दाम दुप्पट किती वर्षात होईल, म्हणजे एखादी रक्कम दिली नसते, फक्त तिथे तुम्हाला जर दर दिलेला असेल तर किती वर्षात दाम दुप्पट होईल हे काढायसाठी काय करायचं, 100ला जेवढा जो दर दिलेला आहे तुम्हाला किती इथे आता 12.5 दिला आहे, तर त्या दिलेल्या दराने किती टक्केही दर देऊ दे, दाम दुप्पट करायचे असेल तर 100ला जेवढा दर दिला आहे टक्केवारीमध्ये त्यांनी भागायचं, तुमची दाम दुप्पट म्हणजे किती वर्षात होईल ते निघून जाईल. तर ह्याने जर भागलं तर किती येतं तर ते 8 येतं. म्हणजे कशामध्ये दिलं, ऑप्शन 1मध्ये दिलेलं आहे. तरी पण आपण आपल्या म्हणजे पारंपरिक पद्धतीने आपण काढून बघूया काय येतं ते, पण ही शॉर्ट ट्रिक लक्षात ठेवा तुम्ही. तर आता इथे आता तुम्ही पाहू शकता, तर काय दिले, एका रकमेचे दसा दसे 12.5% दराने दाम दुप्पट किती वर्षात होईल आपल्याला काढायचं आहे. तर समजा आता एक रक्कम आता दिलेली नाही म्हणून आपण 100 मानलो, तर दाम दुप्पट म्हणजे काय होईल, 100च्या डबल होणार ते, 100 दोन्ही किती 200 रुपये, 200 रुपये दाम दुप्पट म्हणजे रास ते 200 होणार. व्याज काय असणार आहे, मुद्दल वजा म्हणजे म्हणजे काय म्हणजे रास का म्हणजे व्याज काय असणार आहे, रास वजा मुद्दल, रास 200 आहे आणि व्याज म्हणजे मुद्दल 100, म्हणजे व्याज हे 100 येईल, कारण दाम दुप्पट होणार आहे. सरळ व्याज बरोबर काय असतं, मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100 असतं. सरळ व्याज 100 आहे, मुद्दल पण तुमची 100 आहे, दर 12.5 आहे, काळ आपल्याला काढायचा आहे. तर हे 100ला हे 100 कट होईल, राहील काय हे 100 भागिले हे 12.5 तिकडे गुणाकारात तिकडे भागाकारात जाईल. म्हणजे मगाशीच मी तुम्हाला सांगितलेलं, फक्त दाम दुप्पट करायचे असेल तर 100ला जेवढा तो टक्केवारीचा दर दिला त्यांनी भागायचं, म्हणजे ते फिरून तसंच येईल. म्हणजे कितीही तुम्ही 100 घ्या, इथे 200 घ्या, रक्कम कोणतीही घेऊन बघा, तेच ॲन्सर येणार आहे. 100ला जर 12.5ने भागलं तर किती येतं, तर ते 8 वर्ष इतका कालावधी लागेल एका रकमी दाम दुप्पट 12.5% दराने होण्यासाठी. म्हणजे आपला ॲन्सर काय असेल तर ऑप्शन 1मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं ॲन्सर असेल. शॉर्ट ट्रिक वापरा, डायरेक्ट 100ला दराने भागायचं. पुढील प्रश्न पाहूयात, पोंगळ हा कोणत्या राज्यातला उत्सव आहे? तर पोंगळ हा जो सण आहे, मग आपल्या इथे कसा बैलगा म्हणजे आपण कसा बेंदूर साजरा करतो, तसंच त्याप्रमाणे पोंगळ हा जो सण आहे तर तो तमिळनाडूमध्ये बैलांसाठी म्हणजे साजरा केला जाणारा सण आहे पोंगळ, जो की तमिळनाडू या राज्यातला उत्सव आहे. म्हणजे ऑप्शन क जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 73. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची जर PDF हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची PDF मिळवू शकता. तर काय दिले, उंबराचे फूल याचा अर्थ काय? तर आता उंबराचे फूल कधी तुम्ही पाहिले का नाही, कारण ती दुर्मिळ गोष्ट असते, कधी तरच दिसतं ते, म्हणजे दुर्मिळ गोष्ट असेल एखादी तर त्याला आपण उंबराचे फूल म्हणतो, म्हणजे कधी तर दिसणारी गोष्ट त्याला दुर्मिळ गोष्ट म्हणतो, म्हणजेच उंबराचे फूल. म्हणजे ऑप्शन अ जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, राम लक्ष्मण या शब्दाचा समास कोणता आहे? तर आता राम लक्ष्मण हे दोन म्हणजे शब्द आहेत, तर त्यांचा विग्रह आपण कसा करतो? म्हणजे दोन वेगवेगळे आहेत राम आणि लक्ष्मण, म्हणजे काय करतो राम आणि लक्ष्मण, म्हणजे इथे उभयान्वयी अव्यय आणि आपण वापरलं, म्हणजे इथे उभयान्वयी अव्ययाचा जेव्हा आपण वापर करतो तर तेव्हा तो म्हणजे इतरेतर द्वंद्व समास असतो. म्हणजे इथे सरळ फक्त समासाचा प्रकार ओळखायचा आहे. म्हणजे हे राम लक्ष्मण हे द्वंद्व समास असेल, म्हणजे इथे दोन्ही पदांना समान महत्त्व असतं, तिथे द्वंद्व समास असतो. अव्ययभावामध्ये फक्त पहिले पद महत्त्वाचे असते, तत्पुरुष समासामध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते. आणि बहुव्रीही समासामध्ये काय असतं, जे शब्द असतो त्याच्यापेक्षा वेगळा अर्थ त्याचा निघतो. म्हणजे वक्रतुंड म्हणजे त्याला आपण गणपती म्हणतो, म्हणजे ज्याचे म्हणजे वक्रतुंड त्याप्रमाणे नीलकंठ म्हणजे ज्याचा कंठ निळा आहे असा म्हणजे शंकर, असे शब्द बहुव्रीही समासात येतात, म्हणजे तिसराच अर्थ त्यातून निघतो. म्हणजे इथे जर राम लक्ष्मण कशात येते तर ते द्वंद्व समासात येईल. ऑप्शन क जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. तर मित्रांनो आजच्या या आपल्या भाग 3 मधील हा शेवटचा प्रश्न आहे, म्हणजे प्रश्न क्रमांक 75. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ मित्रांनो आवडत असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा, कारण आता पोलीस भरती लगेच निघणार आहे, त्यामुळे तुमचे जे कोणी मित्र तयारी करत आहेत त्यांना देखील फायदा होईल आणि तुम्ही देखील हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर शेवटचा प्रश्न काय आहे, क्रीडांगण या शब्दाचा समास कोणता आहे तो आपल्याला निवडायचा आहे. तर क्रीडांगण म्हणजे आपण कसा ह्याचा विग्रह करतो, तर क्रीडेसाठी अंगण, म्हणजे क्रीडेसाठी किंवा क्रीडेचे अंगण म्हणजे क्रीडांगण म्हणतो. म्हणजे हे कशात येतं तर विभक्ती तत्पुरुष समासामध्ये येतं. म्हणजे क्रीडांगण म्हणजे काय, क्रीडेसाठी अंगण, म्हणजे हे तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. इथे फक्त मुख्य प्रकार ओळखायचा होता, म्हणजे ऑप्शन ब जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. क्रीडांगण हा शब्द तत्पुरुष समासात येईल, ऑप्शन ब जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. तर मित्रांनो आपला जो गडचिरोली जिल्ह्याचा म्हणजे गट क्रमांक 13 SRPFचा जो पेपर चालू आहे 2022 साली झालेला, तर त्याचा आपण भाग 3 पाहिला आहे, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे गणित व बुद्धिमत्ते संबंधित महत्त्वाचे असे 25 प्रश्न पाहिलेले आहेत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच मित्रांनो आपण याच्या पुढच्या भागामध्ये राहिलेला म्हणजे चौथ्या भागामध्ये शेवटचे राहिलेले 25 प्रश्न पाहणार आहोत, ते देखील तुम्ही पाहायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.